सामूहिक सातबारा आहे आणि सामूहिक सातबाऱ्याची जर तुम्हाला फोड करायची असेल तर कशा प्रकारे होणार? जर एखादा सहहिस्सेदार वाटणीसाठी तयार नसेल आणि वाटणी करायला जर तो कोर्टात सुद्धा हजर होत नसेल किंवा तहसीलदार समोर सुद्धा हजर होत नसेल तर कशा प्रकारे वाटणी करणार? कायद्याची माहिती सोप्या भाषेत देणारे आपले मराठी चॅनल Bhumi Gyan मध्ये राजू साथळ या तुमचं मनापूर्वक स्वागत करत आहे. आज आपण सातबारा ही सामूहिक क्षेत्र असल्याचे दर्शवत असेल तर मग त्या जमिनीची khate fod कशी करायची, स्वतंत्र सातबारा कसा करायचा, स्वतंत्र वाटपाचे किती प्रकार आहेत, जमिनीचे स्वतंत्र सातबारा फोड कोण करू शकतो आणि कोणकोणती कागदपत्रे लागतात, किती कोर्ट फीज लागते याबाबत सविस्तर अभ्यास आपण करणार आहेत. व्हिडिओ सविस्तर पहा, संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण नवनवीन येणारे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर व्हिडिओ आपण सुरू करूया. सर्वप्रथम सामूहिक जमिनीचे khate fod वाटप म्हणजे नेमकं काय? वाटप म्हणजे khate fod म्हणजे वडिलोपार्जित किंवा स्वकष्टाची जमिनीची वाटप असते. आता सहहिस्सेदाराने केलेली वडिलोपार्जित किंवा स्वकष्टाच्या जमिनीची सहहिस्सेदार आपल्या हिश्श्याच्या जमिनीचे स्वतंत्र मागण्याचा पूर्ण हक्क आहे, म्हणजे हिस्सा मागण्याचा पूर्ण हक्क आहे व अधिकार आहे. जमिनीची वाटप मालमत्ता khate fod करण्याचा किती प्रकार आहेत ते बघू. नंबर एक आहे म्हणजे नोंदणीकृत खाते फोड, नंबर दोन आहे कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटप, नंबर तीन आहे माननीय न्यायालयाच्या पार्टिशनचा दावा दा आणून. तर नंबर एक नोंदणीकृत वाटप जर सातबारावरील दोन किंवा त्यापेक्षा अधिक हिस्सेदार आहेत आणि सहहिस्सेदार फोड करण्यासाठी तयार असतील तर वडिलोपार्जित तहसीलदारकडे जाऊन शंभर रुपयाच्या बॉन्डवर पेपर वाटणी पत्राची रीतसर शुल्क भरून शासकीय मुद्रांक करून वाटपपत्र नोंदणीकृत बनवून khate fod जमिनीची khate fod करून वेगवेगळ्या स्वतंत्र सातबा सातबारा मिळवता येतात. त्याशिवाय दुय्यम निबंधकाकडे जाऊन त्यांच्याकडे शासकीय शुल्क भरून खाते वाटप करता येतात. आता नंबर दोन आहे कलम पंच्याऐंशी नुसार आता जमिनीचे सहहिस्सेदाराचे स्वतंत्र खाते वाटप महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी नुसार प्रकरण टाकावे लागते. कलम पंच्याऐंशी नुसार शुल्क भरावे लागतात आणि त्याचे चलन लागते, पंचनामा करावा लागतो, सहहिस्सेदारासोबत आणावे लागतात, सहहिस्सेदार आणि वाटणी पत्राचा सह्या लाग करा करतात. तसा अर्ज तहसीलदारकडे किंवा जमीन उपविभागीय अधिकारी यांच्याकडे तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे अधिकार असतात. तहसीलदार सहहिस्सेदार यांना नोटीस आकारतात. सहहिस्सेदारांची सहमती दर्शवल्यानंतर त्या वाटपपत्र आधारे स्वतंत्र सातबारा करण्याबाबतचे न्याय निर्णय तलाठी यांच्याकडे नोंदणी करून सगळी सातबारे नोंद करण्यासाठी पाठवले जातात. आता नंबर तीन जो आहे माननीय न्यायालयात पार्टिशनचा सूट जो आहे त्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. वेगळी सातबारे खाते वाटप करायचा असेल तर माननीय न्यायालयाच्या स्वतंत्र पार्टिशन सूट आणून सामूहिक क्षेत्र जमिनीचे khate fod करता येते. कोण वाटप करू शकतो? तर ज्या व्यक्तीचे नाव सातबाऱ्यावर सामूहिक क्षेत्रात आहे, आता तो सहहिस्सेदार आहे आणि ती जमीन वडिलोपार्जित किंवा स्वकष्टाची आहे, आता म्हणजे वडिलांचीच ती जमीन असणार आहे, स्वकष्टाची किंवा वडिलोपार्जित, दोन किंवा अधिक व्यक्तीची विकत घेतलेली आहे, अशा सहहिस्सेदाराला त्यापैकी कोणतीही व्यक्तीला आपला स्वतंत्र सातबारा किंवा स्वतंत्र व्हावा, स्वतंत्र सातबारा व्हावा यासाठी कोर्टामध्ये दावा आणू शकतात. म्हणजे तुम्ही कोर्टात सुद्धा या गोष्टी घेऊन तुम्ही जाऊ शकतात. आता कोर्ट प्रकरण दाखल करण्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत?
त्यापैकी एक म्हणजे काढलेली नवीन सातबारे, तुमचे चालू सातबारे तिथे तुम्हाला द्यावे लागणार आहेत. फेरफारच्या जे काय जेवढ्या असतील फेरफार सातबाऱ्यावर जेवढे काय पडले असतील त्या फेरफारच्या तुम्हाला तिथे नकली द्यावे लागणार आहेत. परत खरेदी खत तुम्हाला द्यावा लागणार आहे, टोच नकाशा तुम्हाला तिथे द्यावा लागणार आहे आणि त्यानंतर तुमचे आधार कार्ड इत्यादी तुम्हाला तिथे लागणार आहेत. आता कोर्टात पार्टेशनचा दावा दाखल झाल्यानंतर प्रत्येक हिस्सेदाराला नोटीस संबंध कोर्टाकडून काढा काढली जाते. तसेच सर्व सहहिस्सेदारांना खातेफोड करण्यासाठी स्वतंत्र सातबारा बनवण्यासाठी स्वइच्छेने तयार असल्यावरच लवकर प्रक्रिया ही निकाली काढली जाते आणि त्याचा न्यायालया निर्णयाचा प्रत माननीय तहसीलदारकडे तलाठ्यांकडे पाठवून स्वतंत्र सातबारा बनवण्याचा आदेश केले जातात. तो न्यायालय न्याय निर्णय पाठवला जातो. परंतु जर सहहिस्सेदार स्वतंत्र सातबारा बनवण्यासाठी खाते वाटप स्वतंत्र करण्यासाठी तयार नसेल किंवा कोर्टात येतच नसेल मग काय करावे? ते एका जर एखाद्या स्वकष्ट सहहिस्सेदारावर खाते वाटवण्यासाठी स्वतंत्र सातबारा होण्यासाठी तयार होत नसेल आणि जर स्वतंत्र खाते वाटप करण्यासाठी माननीय न्यायालयात प्रकरण टाक टाकलेले एखाद्या सहहिस्सेदाराने आहे आणि जर एखाद्या सहहिस्सेदाराने कोर्टात समस्या काढून देखील माननीय न्यायालयात हजर होत नसेल तरी कोर्टात जो अधिकार अर्जदार स्वतंत्र सात हिस्सा मागत आहे त्याला त्याचा स्वतंत्र हिस्सा देण्याचा अधिकार मिळतात. म्हणजे कोर्टात त्याला अधिकार आहे. जर एखादा व्यक्ती तिथे हजर होत नसेल किंवा जर तिथे उपस्थिती दाखवत नसेल किंवा कोणत्याही प्रकारे अडचण देत असेल तरी न्यायालयाला अधिकार आहे त्याचा स्वतंत्र सातबारा किंवा त्याचा हिस्सा स्वतंत्र देण्याचा. आणि तसे आदेश माननीय न्यायालयाकडून प्राप्त झाल्यानंतर कोर्ट फीज किती लागते, कोर्टात किती फी भरावी लागते, हा सर्वसामान्यांना एक प्रश्न आहे. त्याचे उत्तर असे आहे की कोर्टाची जी फीज आहे त्याची एक कोर्ट ॲक्ट आहे, त्यानुसार पैसे भरावे लागतात. जमिनीच्या मूल्यांकानुसार व्हॅल्युएशननुसार त्याचा त्या अधिक अर्जदाराला तेही त्या अर्जदाराच्या सातबारा जेवढी येणार आहे तेवढ्याचाच हिश्श्यावरती जेवढे पैसे बसणार आहेत तेवढे म्हणजे असतात व्हॅल्युएशननुसार प्रमाणे आधारित असतात आणि एक ते दोन टक्के व्हॅल्युएशनच्या दराच्या अनुषंगाने अर्जदार म्हणजे अंदाजाने रक्कम तिथे तुम्हाला भरावी लागणार आहे. आता ही रीत पहिल्या दोन्ही पद्धतीपेक्षा तिसरी जी पद्धत ही आहे ती चांगली आहे. म्हणजे कारण यात हिस्सेदार सह सहहिस्सेदार किंवा हिस्सेदार तयार नसेल तरीही सातबारा खातेफोड करण्याचा अधिकार माननीय कोर्टाला आहेत. तर ही खा होती सातबारा वेगळी करण्याविषयीची संपूर्ण माहिती. ही माहिती व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. कारण की हा जो मला प्रश्न वारंवार विचारण्यात येत होता की सर आमचा सामूहिक सातबारा आहे आणि एक जण तयार आहे, दुसरा जण तयार नाही आहे किंवा पाच जण तयार आहेत, एक जण तयार नाही आहे, तर आमची खातेवाटप कशी होणार किंवा आमचा स्वातंत्र्य सातबारा कशा प्रकारे होणार. तर ह्या तीन पद्धती आहेत, त्या तीन पद्धती मी तुम्हाला समजवलेल्या आहेत. तर त्या प्रकारे तुम्ही तुमची खातेवाटप करू शकतात किंवा स्वतंत्र सातबारा तुम्ही बनवू शकता. माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून लोकांना पण ही माहिती मिळेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.